आणि बहिणींनो नमस्कार. जर तुम्ही लाडक्या बहिणीचा लाभ घेत असाल तर ही तुमच्यासाठी एक महत्त्वाचा व्हिडिओ आहे. सोबतच सरकारने शेतकऱ्यांसाठी जो PM किसानचा जो काही हप्ता येणार आहे तर त्याबाबत सुद्धा अनेकांच्या मनामध्ये संभ्रम आहे. दुसरीकडे जी बत्तीस हजार कोटीच्या आसपास जी काही सरकारने जे पॅकेज जाहीर केलेलं आहे तर त्याच्यामध्ये बऱ्याच जणांना खात्याला पैसे मिळाले पण अजून काही जणांना मिळालेले नाहीत. आणि मग अशा स्थितीमध्ये लाडक्या बहिणींना दिवाळीचं बोनस मिळणार नाही मिळणार, ऑक्टोबरचा हप्ता कधी मिळणार किंवा कुणाला मिळणार नाही, कुणाची नावं त्याच्यातून वगळली जाणार, केवायसीच्या बाबतीत जे काही सरकारकडून वारंवार अपडेट येत असतं तर त्याबाबत नेमकी सत्य माहिती काय आहे, किंवा ज्यांना अजून खात्याला बत्तीस हजार कोटीपैकी जे काही दुष्काळीचे जे काही पैसे येणार होते तर त्याच्यामध्ये अजूनही खात्याला पैसे आलेले नाही, तर याच्याबाबतही बऱ्याच उलट सुलट चर्चा सुरू आहेत की बऱ्याच जणांना लाडक्या बहिणींना असे सांगितलं जातं की तुमचं नाव आता वगळण्यात आलेलं आहे, केवायसी करा, ई केवायसी करा, बँकेच्या खात्याला आधार अपडेट करा, लिंक करा, आधारला मोबाईल नंबर लिंक करा, अपडेट करा. ह्या सगळ्या प्रक्रिया आधीच झालेल्या आहेत. मात्र तरीही सोशल मीडियावर जी काही उलट सुलट चर्चा होते, बातम्या येतात, तर या बातम्यांची नेमकी सत्यता काय असते, कारण आपण जे असतो तर ते सगळे अडाणी वर्गवारीतील असतो किंवा गावखेड्यातील असतो, आपल्याला ह्या तांत्रिक गोष्टी माहीत नसतात. आणि अशा स्थितीमध्ये मग बऱ्याच अशा काही पोर्टलवरून किंवा व्हिडिओच्या माध्यमातून बातम्या येत असतात किंवा मजकूर प्रसारित होत असतो की या बहिणींना पैसे मिळणार, त्या भावाला पैसे मिळणार, असं होणार, तसं होणार, त्याच्यासाठी किसान आयडी कार्ड काढा, ई केवायसी करा, किसान कार्डची केवायसी करा, बँकेच्या खात्याला मोबाईल लिंक करा. हे सगळ्या अशा जे काही वावड्या असतात तर त्या बातम्या बऱ्याच त्याच्यातल्या जवळपास नव्वद टक्क्यापर्यंत ह्या दिशाभूल करणाऱ्या असतात किंवा खोट्या असतात किंवा त्या वस्तुनिष्ठ असतीलच अशा नाही. ज्या काही बातम्यांचे जे काही मुख्य स्रोत असतात तर त्या स्रोताकडे आपण पाहत नाही. जो काही प्रिंट मीडिया आहे, जो लिडिंगचा प्रिंट मीडिया आहे, मग जी काही वर्तमानपत्र असतील तर त्याच्यावरून येणाऱ्या बातम्या किंवा जी काही स्ट्रीम मीडियाची चॅनल्स आहेत तर त्या चॅनलवरून येणाऱ्या बातम्या, ह्या बातम्या वस्तू स्थितीला धरून असतात. मात्र बऱ्याचदा यांचीही दिशा बऱ्याच वेळा भरकटत असते आणि अशा स्थितीमध्ये आपल्या मनामध्ये संभ्रम होतो आणि आपण कामधंदे सोडून मग नको ती कुटाणे करत बसतो. तर लाडक्या बहिणीच्या बाबतीत जी काही अठरा सप्टेंबरला सरकारनं ई केवायसी करायला सगळ्यांना बंधनकारक केलं होतं आणि त्याच्यामध्ये सांगितलं होतं की येणाऱ्या दोन महिन्यात म्हणजे अठरा नोव्हेंबर पर्यंत तुम्हाला ई केवायसी ची प्रक्रिया पूर्ण करायची आहे आणि जर अठरा नोव्हेंबर पर्यंत जर तुम्ही ई केवायसी करत नसाल तर त्याच्यानंतर तुमचा लाभ हा बंद केला जाईल, कुठलीही पूर्वसूचना न देता हा बंद केला जाईल असं सरकारकडून सांगितलं होतं. मात्र सरकार हे लोकांची दिशाभूल करणारा आहे, खोटारडं आहे किंवा फसवेगिरी करणारा आहे असा आरोप आता जनमानसातून होत असताना काल परवा बच्चू कडू नागपूरमध्ये आंदोलन केलं शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भात, त्याच्यातही वेगळ्या बातम्या समोर आलेल्या आहेत. आणि मग अशा स्थितीमध्ये सरकारची प्रतिमा काहीशी म्हणजे संभ्रमित होत असताना त्या बाबतीत आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका जाहीर होणार आहेत किंवा जाहीर झालेल्या आहेत, त्यांच्या तारखा अजून यायच्या आहेत, नगर परिषदांच्या निवडणुका होऊ घातल्या आहेत आणि मग अशा स्थितीमध्ये सरकारला स्वतःची नामुष्की ही परवडण्यासारखी गोष्ट नाही. मग त्यामुळे सरकार आता येनकेन प्रकारे सर्व लाभार्थ्यांना लाभ देण्याच्या तयारीत असेल, मात्र पैशाचं नियोजन करत असताना सरकारच्या नाकीनऊ येत आहेत आणि मग अशा स्थितीमध्ये सरकारला कुठला तरी निर्णय घेणं आवश्यक असतं आणि मग ह्या निवडणुकाची घोषणा करण्यापूर्वी सरकारला आपली प्रतिमा क्लीन करणं आवश्यक आहे. तर ई केवायसीच्या प्रक्रियेला सरकारने सध्या स्थगिती दिलेली आहे. अठरा नोव्हेंबर जी काही डेडलाईन सांगितली होती तर त्याला स्थगिती दिलेली आहे. सुरुवातीला जे पोर्टल क्रॅश होत होतं तर आता ते पोर्टल व्यवस्थित चालत आहे. दहा मिनिटापर्यंत ओटीपी येतो. ई केवायसी साठी जी महिला आहे, लाभार्थी महिला आहे, तर तिला स्वतःचा आधार कार्ड आणि त्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे तो ओटीपी साठी लागतो. जर मोबाईल नसेल किंवा बऱ्याच जणांचे सिम बंद पडलेले असतील तर आधार सेंटरला जाऊन पन्नास शंभर रुपये देऊन ते आधार कार्ड अपडेट करून घेणं आवश्यक आहे आणि जो काही आपला चालू मोबाईल आहे तो मोबाईल लिंक करणं आवश्यक आहे. दोन चार दिवसामध्ये त्याचा अपडेट येऊन जातं. ते आल्याच्या नंतर जवळच्या एखाद्या ग्राहक सेवा केंद्रावर किंवा स्वतःच्या मोबाईलमध्येही ई केवायसीची प्रक्रिया पूर्ण करू शकता. दुसरीकडे अशी एक संभ्रम आहे की त्याच्यासोबत पतीचं किंवा वडिलाचं, ज्यांना पती नसेल किंवा पतीची कुठेतरी वाद सुरू आहे, घटस्फोटित आहे, तर अशांसाठी वडिलांचं आधार कार्ड टाकणं मॅन्डेटरी आहे. मात्र बऱ्याच बहिणींचं असं म्हणणं आहे की त्यांचे वडील कुठेतरी वारलेले आहेत, म्हणजे नाही आहेत, हयात नाही आहेत आणि पतींसोबत ते घटस्फोटित आहेत किंवा पतीसोबत राहत नाहीत. मग अशा स्थितीमध्ये पतीचा आधार कार्ड नाही किंवा पतीच्या मोबाईलचा ओटीपी प्राप्त होत नाही. मग पतीचा आणि त्यांचं जर याच्यामध्ये हे नसेल, पतीचा आधार कार्ड नसेल, वडिलाचं नसेल, तर अशा स्थितीमध्ये मग नेमकं कुणाचं आधार कार्ड द्यायचं याबाबत सरकारने अजून कुठल्याही गाईडलाईन दिलेल्या नाहीत. बरेच जण याच्याबाबत चर्चा करताना दिसतात, मात्र सरकारकडून असे कुठलेही डायरेक्शन आलेले नाहीत. दुसरीकडे जो काही ऑक्टोबरचा हप्ता येणार आहे तर बऱ्याच बातम्या येतात की तीन हजार रुपये लाभ जमा होणार, यादी तपासा, हे करा ते करा, दिवाळीचं बोनस येणार होतं, सरकारने दिवाळीचं बोनस जाहीर केलं होतं, पण आपल्यासारखं सरकार पण अडचणीत आहे. कारण सरकारला जे काही स्वतःचे वेतन पगार वाटप करून जे काही उरतं ते तुम्हाला आम्हाला वाटायचं असतं आणि अशा स्थितीमध्ये सरकारचा हात पोहोचत नसल्यामुळे सरकारनं कबूल करूनही बोनस काही अजून कुणाला दिलेलं नाही. नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये जो काही ऑक्टोबरचा पंधराशे रुपयाचा हप्ता आहे तो तो जमा व्हायला सुरुवात होईल, तेव्हा उगाच कुठल्याही अफवावर विश्वास ठेवू नका. दुसरीकडे शेतकऱ्यांचे जे काही लाभ आहेत ते सामायिक क्षेत्र सांगितलं जातं, PM किसानचा केवायसी केलेली नाही किंवा अजून कुठले तरी कारण सांगितले जातात किंवा किसान I D काढलेला नाही. तर असं काहीही नाही की सध्या सरकारकडून ही प्रक्रिया सुरू आहे, सगळ्यांना तो लाभ मिळणार आहे. कारण ज्या काही सरकारकडून जे काही सर्व्हर हे केलेले आहेत तर ते क्रॅश झालेले आहेत, ते सर्व्हर बंद आहेत, ई केवायसी ची साईट बंद आहे, किसान आयडी ची साईट पण चालत नाही, तिच्यात पण चारशे चारचा फोर not five फोरचा एरर येतोय. आणि अशा स्थितीमध्ये कुठल्याही अफवावर आपण विश्वास ठेवू नये. जसे येतील पैसे तसे खात्याला तुमच्या प्रत्येकाच्या जमा होणारच आहेत. त्यापूर्वी आपली जर वेगवेगळ्या बँकांमध्ये खाती असतील आणि ती बिनकामाची असतील, निष्क्रिय असतील, तर अशा खात्यांचा शोध घेऊन ती बंद करणं योग्य राहील. कारण बऱ्याचदा आपण बऱ्याच बँकांचे खाते प्रासंगिक स्वरूपाचे काढत असतो, काही कामासाठी काढत असतो आणि नंतर त्या बँकेत जायचं कामही पडत नाही. मात्र त्या बँकांच्या खात्याला आपलं कुठेतरी आधार लिंक होतं आणि मग डीबीटी अंतर्गत ते पैसे कुठलचे कुठेही घुसतात आणि मग अशा स्थितीमध्ये आपले पैसे आपण एका बँकेमध्ये तपासणी करत राहतो आणि ते दुसरीकडे कुठेतरी जात असतात. तर हा एक ते बँकांकडे फुकट पैसे बुडतात. तर हे टाळण्यासाठी अशा बँकांच्या खात्यांचा शोध घेऊन ती खाती बंद करणं कधीही चांगलं राहील. एक किंवा दोन खाती सुरू ठेवणं हे योग्य राहील. तुमच्या काही फीडबॅक असतील तर त्या कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद. जय.